नमस्कार, A.K. Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. महात्मा गांधी यांच्याविषयीचा सुंदर आणि सोपा निबंध मी तुमच्यासमोर सादर करत आहे. आपल्या देशाचे महान स्वतंत्र सेनानी, राष्ट्रपिता महात्मा, आपण ज्यांना प्रेमाने बापू म्हणतो ते म्हणजे महात्मा गांधी होय. महात्मा गांधीजींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद आणि आईचे नाव पुतळीबाई होते. इसवी सन 1888मध्ये मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यावर ते इंग्लंडमध्ये वकिलीचे शिक्षण घेण्यासाठी गेले. इंग्लंडमध्ये कायद्याचा अभ्यास करून बॅरिस्टर झाले आणि सन 1861मध्ये भारतात परत येऊन वकिली सुरू केली. पुढे 2 वर्षांनी 1893मध्ये पुढील व्यावसायिक शिक्षणासाठी दक्षिण आफ्रिकेला गेले. गांधीजींच्या आयुष्याची 21 वर्ष दक्षिण आफ्रिकेतच गेली. दक्षिण भारतीयांना दिली जाणारी असमान वागणूक गांधीजींनी अनुभवली. पहिल्या वर्गाचे तिकीट असतानासुद्धा त्यांना रेल्वे अधिकाऱ्याने तिसऱ्या वर्गाच्या डब्यात बसवण्यास सांगितले. गांधीजींनी नकार देताच त्यांचा अपमान करून त्यांना गाडीतून ढकलून देण्यात आले. नंतर गांधीजींनी ठरवले तर त्या रेल्वे अधिकाऱ्यास ते अद्दल घडवू शकले असते, पण सूड भावनेने कुणाला शिक्षा करणे हा त्यांचा स्वभावच नव्हता. तर अहिंसेच्या मार्गाने अन्यायकार व्यवस्था बदलणे हा त्यांचा विशेष हेतू होता. इसवी सन 1915मध्ये भारतात परत आल्यावर गांधीजींनी स्वातंत्र्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यावेळी भारताची राजकीय व्यवस्था व समस्या यांचा परिचय त्यांनी गोपाळकृष्ण गोखले यांना करून दिला. गांधीजींनी असहकार, अहिंसा व शांततामय विरोध याचा शस्त्र म्हणून इंग्रजांविरुद्ध वापर केला. साहित्य व असहकाराच्या चळवळीमुळे पूर्ण देश त्यांच्या पाठीशी उभा राहिला. 1917मध्ये त्यांनी चंपारण्यातील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आंदोलन केले. 1930मध्ये मिठावरील कराच्या विरोधात सत्याग्रह केला. नंतर त्याचा परिणाम प्रसिद्ध दांडी यात्रेत झाला. 1942मध्ये भारत छोडो आंदोलनात त्यांनी मुंबईत करा किंवा मरा असे आवाहन जनतेला दिले. ही लढाई लढताना त्यांना तुरुंगात जावे लागले. त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानामुळे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देश स्वतंत्र झाला. रवींद्रनाथ टागोर यांनी सर्वप्रथम त्यांना महात्मा ही उपाधी दिली. लोक त्यांना प्रेमाने बापू म्हणत. सुभाषचंद्र बोस यांनी इसवी सन 1944मध्ये पहिल्यांदा त्यांना राष्ट्रपिता म्हणून संबोधले असे म्हणतात.
अहिंसात्मक मार्गाने स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी संपूर्ण जगाला प्रेरित केले. म्हणून त्यांचा जन्मदिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून साजरा केला जातो. जगाला अहिंसेचा संदेश देणाऱ्या या महात्म्याचे स्वातंत्र्यानंतर लगेचच एक वर्षांनी 30 जानेवारी 1948 रोजी नथुराम गोडसे यांनी हत्या केली. माझा हा निबंध जर आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा नक्की शेअर करा. धन्यवाद.